संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती अक्कलकोटमध्ये शाही फेक झाली आणि संपूर्ण महाराष्ट्र ढवळून निघाला मागच्या दोन दिवसामध्ये महाराष्ट्रातील प्रत्येक तहसील आणि जिल्हाधिकारी कार्यालयावरती वेगवेगळ्या सामाजिक संघटनेकडनं निवेदनं देण्यात आली प्रवीणदादा गायकवाड वरती जो हल्ला झाला तो म्हणजे महाराष्ट्राच्या पुरोगामित्वावरती झालेला हल्ला अशा पद्धतीचा सूर महाराष्ट्र भरामधून उमडत असतानाचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं प्रवीणदादा गायकवाड यांनी या संदर्भात बोलत असताना अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ अन्न छत्र मंडळाचे अध्यक्ष जन्मंजय राजे भोसले यांच्यावरती थेट आरोप केलेले आहेत याबाबतचा खुलासा स्वतः जन्मंजय राजे भोसले आपल्याशी करणार आहेत राजे साम टी व्हीमध्ये तुमचं स्वागत खरं तर प्रवीणदादा गायकवाडांवरती जो शाहीफेक हल्ला झाला त्यानंतर त्यांनी ज्या माध्यमांना प्रतिक्रिया दिल्या त्याच्यामध्ये अमोल राजे असतील तुम्ही स्वतः असेल तुमच्यावरती आरोप केलेले आहेत की राजेंनी मला अंधारात ठेवण्याचा प्रयत्न केला असा थेट आरोप त्यांनी केलाय काय उत्तर असणार आहे श्री स्वामी समर्थ राजमाता माजी जाऊ युग प्रवर्तक जनता राजा छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज यांना वंदन करून त्यांच्यापुढे नतमस्तक होऊन मला आदरणीय असलेले शिवश्री पुरुषोत्तमजी खेडेकर ज्यांचं समाजाप्रती मोठं योगदान आहे बहुजन समाजासाठी मोठं कार्य केलेले आहे असे मला आदरणीय असलेले प्रवीणदादा गायकवाड संभाजी ब्रिगेड मराठा सेवा संघ मराठा क्रांती ब्रोच्या सकल मराठा समाज यांना मानाचा जय जिजाऊ जय शिवरा प्रथमतः मी प्रवीणदादा गायकवाडावर झालेल्या भाड हल्ल्याचा शाईफेक प्रकरणाचा तीव्र शब्दात निषेध करीत आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी इ सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या झालेला प्रकार योग्य नाही पोलिसांनी त्याची कसून चौकशी करून त्यांच्यावर कारवाई कर करावी हीच माझी धारणा आहे आणि मी तस पाठपुरावा करत आहे खर तर हा काय ऐकू माझा सत्काराप्रती कार्यक्रम फतेशी शिक्षण संस्था व सकल मराठा समाज यांनी आयोजित केलेला होता मग तिथल्या आयोजकांनी काय म्हणालं मला आम्ही प्रवीणदादाला बोलवणार आहेत मी म्हटलं बोलावं म्हटलो माझे जुने स्नेही आहेत आणि सेवा संघाचे खेडेकर साहेब आहेत त्यांचं माझं सेवा संघापासून संबंध आहे म्हटलं मग मी दादांना बोललो माझं संबंध नंबर असल्यामुळे प्रवीणदादा असं असं तुम्हाला बोलवणार तुम्ही राजे खर तर प्रवीण दादा बोलताना असंही म्हणतायत की ज्या ज्या दरम्यान कार्यक्रम झाला म्हणजे मी तिथे पोहचायच्या अगोदर माझ्या सोबतचा एवढा गदारोळ झाला त्या संदर्भात तो कार्यक्रम स्थगित तरी केला गेला पाहिजे होता त्या कार्यक्रमामध्ये निषेध थोडा नोंदवायला गेला पाहिजे होता अशा पद्धतीचा कुठलाही प्रकार त्या कार्यक्रमामध्ये झाला नाही या उलट राजेंनी त्या ठिकाणी सत्कार स्वीकारला मी न येता अशा पद्धतीनं ते आरोप करते प्रथमदा काय झालं दादा आले त्यांचा अकरा बारा तारखेला धाराशिवला कार्यक्रम होता ते कार्यक्रम आठवण ते तेरा तारखेला उशीर आले आल्यानंतर मी तर फॉर्म हाऊसवरच होतो आमची भेट झाली दादा म्हटलं तुम्ही माझ्या गाडीत चला दादा म्हटलं मग दादा काय म्हणाले वहिनी साहेब आहेत ते त्यांच्यावर येतो तुम्ही राजे पुढं चला म्हटले मी पुढं गेलो मी हॉलमध्ये गेलो तरी दादा नंतर ना नाले दोन तीनशे फुटावर ते हे होतं काय आपलं ते दादा जिथं थांबले तिथं डीजे था हे ते लावलं मी आत असल्यामुळं मला काही कल्पना नाही मग ते सत्कार समाज हे चालू असेल वाटलं तुम्ही जो सत्कार स्वीकारला ना त्यालाही त्यावेळेला कल्पना त्यावेळेला ते आयोजक होते ना बाळासाहेब मोरे यांनी तीव्र शब्दात निषेध व्यक्तच केलंय हा कार्यक्रमामध्ये केलंय जेव्हा शाही हल्ला झाला तुम्हाला कळालं तेव्हा तुमची कार्यक्रम चालू करा म्हणाले आणि काय सांगितलं दादा शिवरत्न शेठेला तुम्ही कार्यक्रम करा मग शिवरत्न शेठे आले तरी दादानी सांगितल्यामुळं मी आलो असं म्हणाले शाही आला झाल्यानंतर तुमचा त्यांच्याशी काही संपर्क आला मी दादाना दादाना आव... मी तर आलो दादांना भेटलो दादांना त्या त्याच्याबद्दल मी व्यक्तिशाय दुःखी आहे माफी मागितलं माफी मागितली माफी मागितली आणि त्या घटनेबद्दल आयोजकांना हे ते म्हणलो याच कडक कारवाई व्हायला पाहिजे याच्यावर एवढी तुम्ही माफी वगैरे मागितली तरी सुद्धा वारंवार दादा आरोप करता येईल काय चुकीची माहिती मिळाली असेल भाई दादा तसं माणसांनी दादाना चुकीची माहिती भाई मिळाल्या आणि मी आयोजक ढायचो मी आहे सत्कार मूर्ती माझा हे गुन्हा झाला का सांगा खर तर याच सगळ्या संदर्भात काल सोलापूरमध्ये सकल मराठा समाजाने बैठक बोलवलेली होती आणि त्या ठिकाणी एका युवकानं त्यांचा एकेरी उल्लेख केला आणि त्यानंतर त्या ठिकाणी उल्लेख एक पंढरपूरचे वकील साहेब होते त्यांनाच असं चुकीची माहिती मिळाली ते एकेरी उल्लेख केले माझा आणि माझ्या चिरंजीवाच मग ते लोक जरा त्यांच्यावर नाराज झाले जरा जोरात अर्डा झाली मग त्यावेळेला तिथले आयोजक आहेत बावली पवार प्रताप चव्हाण हानामारीचा प्रकार सुद्धा कॅमेरा नाही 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 असं माझ्या तर ह्याच्या दृष्टीक्षेपात आलं नाही मी खाली मला घेऊन गेले तरी गोंधळ होताना पण जर त्या ठिकाणी हानामारी झाली असेल तर त्या घटनेचा तुम्ही निषेध व्यक्त करा नाही आता हे प्रकारच मला माहित नाही तर का, मी काय मी आता तुम्ही सांगितलं म्हणून मला कळू आता पेपरमध्ये आल्यामुळे कळ त्यांना मारलेलं मला माहित नाही कारण एका शाही फे निषेध करण्यासाठी त्या अनुषंगाने बोलवलेली बैठक आणि त्याच याच्यामध्ये जर त्याच याच्यामध्ये जर एखाद्यावर हल्ला होता सुद्धा बोलायला काही हरकत नाही भावनेच्या बरात बोलले बोल असतील मला बोलले असतील जे आम्ही त्याच्याबद्दल काय आम्हाला राग नाही काही नाही वाईट वाटत नाही पण त्यांनी माहिती घेऊन बोललं असतं तर योग्य झालं असत तेच मला म्हणायचं आहे की ज्या घटनेच्या संदर्भात जो की शाहीफ फेक हल्ला झाला होता त्या त्याची एक बैठक घेतली होती आणि त्याच ठिकाणी जर एखाद्या व्यक्तीवर परत हल्ला होत असेल तर हे कितपत योग्य किंवा आयोजकाला माहिती असेल ना तुम्ही राजे तुम्ही समोर होतात त्या मी डायरेक्ट मला घेऊन गेले तरी हल्ला भाजप झालेला नाही तर झाली अरडावळ होत होती आयोजकांनी त्यांना घेऊन गेला मला खाली घेऊन गेलं तुम्ही गेल्यानंतर त्या ठिकाणी निर्णय झाला की अठरा तारखेला अक्कलकोट बंदची हाक शकल मराठा समाजाने दिलेली आहे तुम्हाला काही कल्पना त्यांनी दिली हा त्यांनी दिली कल्पना दिली तुमचा सक्रिय सहभाग त्या आमचा आम सहभाग आहे दादावरचा हल्ला म्हणजे आमच्यावरचा हल्ला असं बसतो पूर्ण अन्नछत्र आणि जन्मंजय राजे मित्र मंडळ सर्व त्या बंद मध्ये सहभागी असणार आमचं पाठिंबा आहे म्हणजे बंद राहणार सहभाग असणारच की कारण अक्कलकोट म्हणजे अन्नक्षत्र बंद बघा अन्नक्षत्राचा सहभाग म्हणजे सहभाग असणारच की धन्यवाद राजे तर हे होते जन्मंजय राजे भोसले आणि प्रवीण गायकवाड यांनी जे आरोप केलेले आहेत त्यांना माझ्याबद्दल चुकीची माहिती दिलेली गेलेली आहे त्यामुळं या संदर्भात त्यांच्याकडनं अशी वक्तव्य होत आहेत आणि येत्या अठरा तारखेला जर गैरसमज दूर होईल बाजू जर चुकलं तर दादाने माझ कान पक, पकडाव मी तसं वागणारा मनुष्य नाही पंच्याहत्तरी मी चालू आयुष्यात सरळच वागत आले मी मग अकरा महिन्याचा असल्यापासून मी संघर्ष करतच आलेलो आहे आता स्वामींचा आशीर्वाद आहे बस आता मी माध्यमातून दादामुळं पहिल्यांदा आलो दादांचं मनातलं गैरसमज दूर करावं म्हणून आणि दादाबद्दल प्रेम राहणार आदर राहणार कायमच राहणार आमच्याबद्दल नक्कीच झालेला प्रकार हा वाईटच होता आणि दादांबद्दलचा आदर हा कायम राहणार आहे आणि जो अठरा तारखेला अक्कलकोट बंदची हाक दिलेली आहे त्यामध्ये पूर्णतः जन्मंजय राजे हे स्वतः त्या मोर्च तो जो बंद आहे त्याच्यामध्ये सहभागी होणार अशा पद्धतीची ग्वाही त्यांनी आपल्याशी साम टीव्हीशी बोलताना या ठिकाणी दिलेली आहे कॅमेरा तो शिक्षक विश्वभूषण लिमय साम टी व्ही न्यूज देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीवी चा सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशन साथी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका